फायनली आमचा गणपती बुक झालेला आहे. माघी गणपती आहे 22 तारखेला आणि 22 तारखेला आम्ही तुफान धमाल करणार आहे.
मिठा करो.
पण फक्त 22 तारखेलाच नाही, 22 तारखेच्या अगोदर एक महिना आमची पूर्वतयारी असते आणि ती पूर्वतयारी म्हणजे हा व्लॉग तर कंटिन्यूज आहेच, पण तुम्हाला एक महिना बरेच असे व्लॉग बघायला भेटणार आहेत. याच्यामध्ये गणपतीच्या स्वागतापासून, गणपतीच्या सजावटीपासून बरंच काय काय आणि आम्ही लालबागला येऊन ही सगळी मस्ती करतो, मजा करतो.
मुंह मिठा करो.
आणि गणपती बुक झाला त्याच्यामुळे हे बघू शकता ड्रायफ्रूट लाडू.
ड्रायफ्रूट लाडू.
आणि मेथीचे लाडू.
आणि आम्ही केला आहे बुक तिकडे अतुल सागरमध्ये. अतुल सागरमध्ये खूप भारी भारी गणपती भेटतात आणि आम्हाला मनासारखा गणपती भेटला आहे. एक मोठा भेटलेला, पण तो पुढच्या वर्षी बघू आम्ही.
पुढच्या वर्षी मोठी गाडी घेऊ आम्ही, टेम्पो घेऊ.
जरा गाडी मोठी पाहिजे त्यासाठी. गणपती जसा मोठा होता म्हणून.
<laughs>
<laughs>
बोला गणपती बाप्पा
मोरया.
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे यंदाही 22 जानेवारीला आपल्या माघी लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. त्यासाठी आपण त्याची पूर्वतयारी चालू केलेली आहे. गणपती बाप्पा यायला फक्त 10 दिवस उरलेले आहेत आणि आता बोलताना पण कंठ दाटून येतो, एवढी आम्ही उत्सुकतेने त्याची वर्षभर वाट बघत असतो. आणि तुम्ही बघू शकता की थोडीफार आपण तयारी सुरू केलेली आहे गणपती बाप्पाची च्या डेकोरेशनसाठी. आणि गणपती बाप्पासोबत तुम्हा सगळ्यांची सुद्धा आम्ही आतुरतेने वाट बघतोय. त्यानिमित्ताने तुमच्या सगळ्यांचे चरण आमच्या या छान वास्तूला लागतात आणि सगळं मंगलमय वातावरण असतं आणि खूप धमाल करतो आपण एकत्रच. तर मग यंदाही आपण तशीच धमाल करू. सगळ्यांची मी मनापासून वाट बघते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, श्री स्वामी समर्थ.
मोरया, श्री स्वामी समर्थ.
देवा सरुदे माझे मी पण तुझ्या दर्शने उजळो जीवन. नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण. सदैव राहो ओठावरती, सदैव राहो
सालाबादप्रमाणे याही वर्षी 22 तारखेला, 22 जानेवारीला माघी गणपती आहे आणि देवाने आम्ही जी कलाकृती देवापुढे सादर करणार आहोत, तर मला असं वाटतं की त्याची सुरुवात आजपासून आम्ही करत आहोत.
तुझीच रे गुणगाथा. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख कर.
तर गणपती बाप्पाने आम्हाला अशीच साथ द्यावी आणि आमची ही कलाकृती मान्य करून घ्यावी आणि ही कलाकृती होईपर्यंत असाच सांभाळ करावा. आणि माघी गणपती 22 तारखेला आणि डेकोरेशनचा शुभमुहूर्त चालू झालेला आहे. माझ्याबरोबर मदतीला दीपेश आहे.
गजबजली ही नगरी पुन्हा रे,
गणपतीची आमची सुरुवात झालेली आहे आणि दीपेश आणि आम्ही दोघेही, काय बोलतो दीपेश, 22 तारखेला आमचा गणपती आहे आणि फुलान आमचं आता मेहनत चालू झालेली आहे.
काही पुन्हा कंठी अनता मोह
बघायलाच कमाल धमाल आणि मजा.
आस तुझी रे गजानना,
छोटा पडला मोठा पाहिजे.
रंग भरुनी
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया. माघी गणपती 22 जानेवारीला आहे.
देवांचा तू देव गणपती
21 जानेवारीला आपला बाप्पा येणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही जी सेवा गणपतीसाठी करतो आणि प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळं करायचं आणि एक वेगळी कलाकृती घडवायची आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन ती कलाकृती आम्ही चालू करत आहोत.
देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला आदिन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार,
आणि माझ्याबरोबर माझे सवंगडी, आपले नेहमीचे धडाडीचे कार्यकर्ते विजय शेडगे आणि दीपेश गुरव हे आलेले आहेत आणि आम्ही आता आखणी करून घेतोय. मुळात आखणी का, तर यावेळचा विषय खूप भावनिक आहे आणि प्रत्येकाच्या मनाचा तो खूप एक मनातला खूप एक श्रद्धेचा विषय आहे आणि तो घेऊन आम्ही यावर्षी ती कलाकृती सादर करणार आहोत.
तुझ विण आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू, शिवगौरीचा पुत्र विनायक भ्राता आमुचा देव तू,
तर मजा करूया आणि 21 तारखेची आणि 22 तारखेची आणि 23 तारखेची अशीच धमाल करूया.
ताला सुरात तत्वही स्मरणात तुझ्या तल्लीन
आणि बघू शकता हे आम्ही असंच कार्यकर्त्यांना आमच्या असं उपाशी मारून आम्ही कामाला
आता शरण तुला
घ्या ना.
लावत नाही, तर आम्ही असं भेळ वगैरे सगळं काही देतो.
हो घ्या ना दादा, प्लीज घ्या ना.
देवांचा तू देव अधिपती मोरया,
असे उपाशीपोटी काम करू नका.
तर हे असं आहे आणि मजा करू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.
देवांचा तू देव गणपती मोरया.
काय म्हणते भावड्या, काय आज एकदम अचानक दौरा मारलास, कसा काय?
देवांचा तू देव अधिपती
नाही नाही, हा प्री प्लॅन दौरा होता, अचानक नव्हता. तू सांगितल्याप्रमाणे सगळी लिस्ट आणून दिलेली आहे.
हा हा राईट,
गणपतीची तयारी करायची आहे आणि पुणेकर म्हणून आणि या घराचा एक अविभाज्य घटक म्हणून माझं काम आहे लागणारे सगळं रॉ मटेरियल हे तुझ्यापर्यंत पोहोच करणे आणि मग तुझी पूर्ण तयारी करणे.
बरोबर बरोबर, राईट. आणि यावर्षी आपली हो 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 ते तर हो.
तुझ्यावरती खूप लोड आहे कामाचा आणि मग मला त्यामुळेच हे सगळं तुला आणून दिलंय आणि माफी.
आणि दरवर्षी आपला प्रयत्नच असतो रे का कलाकृती एक वेगळी असावी आणि गणपतीसाठी आपण काहीतरी वेगळं करत असतो.
आणि आता जेवण झाल्यानंतर मित्र परिवारासोबत गावाला लागणार आहे.
नाही, आणि मी खरंच मान्य हे करतो की चांगलं वाटतंय की आशिष हे आमच्याकडे एवढ्या लांबून आले आणि एवढं सगळं सामान घेऊन आले. तर गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया म्हणायचं.
आणि गणपतीला नक्की या. हा, 22 तारखेला गणपती आहे मागे.
त्याला सांग गणपती इथं आलं की लग्न होते.
हा हो, आमचा गणपती नवस पूर्ण करतो असं. आणि सचिन भाऊ तर खरंच म्हणजे मनापासून मी धन्यवाद नाही बोलणार, कारण का मित्र म्हणून तुम्ही खूप जवळचे आहात आणि जे काही तुम्ही ह्याच्यासाठी सहभाग करून ते सगळं काय आम्हाला आणून दिलात ना, खूप भारी वाटतंय. गणपती बाप्पा मोरया.
डेकोरेशन नाही घेत
दीपेश आणि आमचा हा तर काय सांगू, म्हणजे हा एक घरातलाच जवळचा मित्र माणूस आणि दरवर्षी आम्हाला असाच सपोर्ट करत असतो. फक्त गणपतीच्या दिवसात त्याला भरपूर कामं येतात गावी, तर तो गावी जातो असं.
गावी.
पण यावर्षी तो थांबणार आहे काय? थांबणार आहेस की नाही? हो की नाही? कॅमेऱ्यात बोल. हा बघूया, नाही थांबायलाच लागणार आहे. आणि हे सगळं चाललंय आणि मजा करू. 22 तारखेला खूप धमाल येणार आहे आणि धमाल करणार आहोत आणि मजा करणार आहोत. आणि ह्या आमच्या दोघी शिल्पा आणि पिंकी बरंच काय काय जिन्नस बनवलेले आहेत. सुरुवात झालेली आहे. काय बोलते पिंकी? सुरुवात झालेली आहे.
हो, खूप मजा येते, छान वाटतंय. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे याची चाहूल लागली आता.
येस, राईट राईट.
असं वाटतंय की लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत.
मागी गणपती 22 तारखेला आहे, 22-23 जानेवारी 2000. आणि आमचे खूप जवळचे मित्र सागर नानासाहेब टाकळकर आणि त्यांचे मित्र हे सगळे जण या ज्या कलाकृतीसाठी जी काही सेवा लागणार आहे त्या सगळ्या वस्तू घेऊन आलेल्या आहेत आणि त्यांच्या परीने गणपती बाप्पासाठी एक छोटीशी मदत म्हणून ते काही गोष्टी करत आहेत ते तुम्ही बघू शकता.
आता आपल्याला सगळ्यांना मारा लागेल ना, बरोबर ना? नाही हे आहेत ना, मग मी याला स्प्रे आणायला पाठवू काय?
गणपती बाप्पा मोरया. काय बोलतो दादा, काय झालंय?
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
यावेळीचा गणेशोत्सव आता येण्यासाठी 9च दिवस बाकी आहेत आणि तुम्हाला हे देखावा बघून कळालंच असेल की आम्ही स्वामी समर्थ यांचं देखावा बनवत आहे आणि दरवर्षी आम्ही त्याच्यासाठी काही ना काहीतरी वेगवेगळं देखावे करत असतो.
बरोबर.
तर यावेळीचा देखावा खूपच महत्त्वपूर्ण आणि कठीण आहे.
बरोबर.
तरी पण आम्ही आमचं 100% देत आहोत, कारण तेवढी भक्ती आम्हाला इकडे आल्यावर भेटतेच आणि आम्हाला हे कार्य करायला स्वामी प्रवृत्त करतायत आणि त्यांचीच मदत आहे की जे आम्ही हे करू शकतो.
आणि मला वाटतं समजा म्हणजे दरवर्षी आपलं काही ना काहीतरी वेगळं आपण कलाकृती दरवर्षी आपण काही ना काहीतरी करत असतो, पण मला वाटतं सर्वात मेन जी ताकद आणि आपली जी आपल्याला शक्ती भेटते ती आपल्या गणपती बाप्पाकडनंच भेटते, कारण का तुझी पण तेवढी श्रद्धा आहे गणपती बाप्पावरती.
हो, हां, आणि ते दैवी गुण असल्याशिवाय हे होऊ शकत नाही.
बरोबर
आपण नॉर्मल जे करतो ती बात वेगळी आहे, पण जे दैवी आपण देखावे तयार करतो त्याच्यासाठी तुमच्यात ते दैवी गुण असले पाहिजे, नाहीतर कधीच ते होणार नाही.
बरोबर बरोबर, राईट,
तुम्ही किती करोडो रुपये खर्च करा किंवा काय करा, त्याच्यामधली जी फिलिंग्स आणि वाईब्स आहेत हे जर तुमच्यात जर ते क्वालिटी नसेल तर ते होणं अशक्य आहे, असं आहे.
हो बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यांनी लवकर या, मदत करा आणि गणेशोत्सवाला येऊन याची शोभा वाढवावी.
आणि अशीच मजा करूया. अजून 9 दिवस बाकी आहेत, पण ज्या दिवशी गणपती येईल त्या दिवशी फुल जल्लोष असणार आहे. तर असंच करत राहू, मजा करत राहू.
येत राहा. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया, उंदीर मामा की जय.
माझा खूप जवळचा मित्र इकडे ललित आणि इकडे रुपल आलेली आहे. तर ललित मला एवढी मदत करतोय. खरं तर स्वामींचं यावेळी आपण कलाकृती सादर करणार आहोत, तर वटवृक्ष बनवत आहोत. आणि ललितचं असं म्हणणं होतं की वटवृक्षाला थोडी तरी असं त्याला पण एक स्वामींची मदत करायची होती, तर त्यांनी भरपूर अशी मदत केलेली आहे. आणि अशा पद्धतीत आम्ही हे डेकोरेशन करत आहोत. आणि या गणपतीला आपण ललित दरवर्षीप्रमाणे मजा करणारच, गाजवणार आहे.
मजा करणार, गाजवणार हा गणपती दरवर्षीप्रमाणे.
जर तुम्हाला मजा करायची असेल तर पूजा अपार्टमेंट 602 येऊ शकता. बरोबर.
बर,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ.
मोरया, श्री स्वामी समर्थ.
आता उभा घे.
काय पाहिजे तुम्हाला?
त्याला व्हाईट टी शर्ट दे, खराब होते.
सांगितलंय, प्रिंटिंगला दिले, अजून आले नाहीयेत.
गेल्या वेळी तू लाइटिंग लावलं तेव्हा पण हे टी शर्ट घातलं, मला माहिती आहे. मला सगळं सीमा घातलंय, मला आठवत आहे ना हे टी शर्ट.
चालेल, नाही नाही, पडदा वरतीच घे. चालेल. हा, वर घे, वर घे. अरे पडदा असा कमी जास्त करायला पण भेटेल ना.
त्यांचं पूर्ण कुटुंब मला दरवर्षीप्रमाणे, हा कुमार सुद्धा दरवर्षीप्रमाणे आज तर विशेष करून डेकोरेशनसाठी मला सीमा आणि प्रियंकाने खूप चांगली मदत केली, कारण का स्वामींचा जो चौथरा आहे तो बनवायचा होता आणि त्याच्यासाठी खूप प्रचंड मेहनत केली त्यांनी.
आणि कुमार सुद्धा होता पण. आणि लाइटिंगसाठी मला कुमार, विजय आणि मयाने प्रचंड महत्व.
त्याचबरोबर आणि लाईट प्रचंड मदत केली आणि जरी पडले तरी पण उभे राहिले आणि परत त्यांनी लाइटिंग केली आणि अफलातून लाइटिंग झालेली आहे. आणि हे सगळं तुम्हाला जे अनुभवायचं असेल तर 22 तारखेला आमच्या घरी माघी गणपती आहे, तर सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी या आणि या मस्त सोहळ्याचा आनंद घ्या. बोला गणपती बाप्पा.
आणि यामध्ये दोघांची नावं राहिलेली आहेत, चिंटा मिंटाची, आमच्या तिघांची, लावण्य, ध्रुव आणि विवान.
बोल चिंटे. हा लावण्या, ध्रुव आणि विवान हे पुढचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, असेच कार्य करत राहतील आणि आपण मजा करूया, धमाल करूया.
गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
टिश्यू पेपर देतो मी लावतो. कशाला पाहिजे तुला? ते मी लावून देतो, ते डायरेक्ट लावून देतो. गॉड.
दादा, कसं वाटतं तुला?
छान वाटतंय, मस्त वाटतंय. अजून काय वाटतंय? धार्मिक वाटतंय.
आध्यात्मिक वाटतंय. वहिनी, कसं वाटतंय तुला?
पूर्वतयारी एकदम भारी चालू आहे, सुरुवात सुरू झाली आहे.
श्री, ईशा.